वणी विधानसभा क्षेत्रात ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसची मागणी. संजय खाडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. सप्टेंबर व ऑगस्ट महिन्यातील पुरामुळे वणीझरी तालुक्यातील शेतजमीन पाण्याखाली जाऊन मोठे नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर वणी विधानसभा क्षेत्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना पीक विमा मोबदला एकरी 50,000 अनुदान, सरसकट कर्जमाफी द्यावी, तसेच CCI कापूस नोंदणीची मुदत वाढवून खरेदी तातडीने सुरू करावी, अशी मागणी काँग्रेस कमिटीचे राज्य सचिव संजय रामचंद्र खाडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याचा उद्देश आमचा आहे का काँग्रेसतर्फे येणाऱ्या काळात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आहे आमची. कारण सतत वणी, मारेगाव, झरी या तालुक्यात खूप मोठा पाणी पडत आहे. पाणी पडल्यामुळे शेती मालाचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन असो, कपास असो, ह्या मालाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. ह्या नुकसान भरपाई देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा. तसे आताच मागच्या ऑगस्टमध्ये पैनगंगेला मोठा पूर आला, त्यानंतर वर्धा नदीला पूर आला. ह्या पुरात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कपाशी गेली, सोयाबीन गेलं, तसाही कापसाला भाव नाही. कापसाला भाव नाही, शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. CCIची नोंदणी सुरू आहे, परंतु जाचक अटी लादल्या गेल्या आहे. 30 तारखेपर्यंत नोंदणी आहे, परंतु हे नोंदणी वाढवण्यात यावी व CCI मार्फत जास्तीत जास्त कापूस खरेदी करण्यात यावा व नाफेड मार्फत सोयाबीनसुद्धा खरेदी करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. कारण शेतकरी अतिशय आर्थिक अडचणीत आहे. भविष्यात शेतकऱ्याला जर मदत नाही केली तर शेतकऱ्याच्या आत्महत्या वणी, मारेगाव, झरी ह्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. तर शेतकऱ्याला मदत जर नाही केली शासनानं तर भविष्यात मोठ्या आत्महत्या वाढतील. म्हणून येणाऱ्या काळात ह्या तात्काळ सोयाबीनची नाफेडमार्फत व CCI कापूस ह्या CCI मार्फत खरेदी सुरू केली पाहिजे. तसेच भाव जो आहे अजूनही MSP विचार केला तर कमी आहे. शेतकऱ्यांना नाईलाजानं आपण आपल्या खाजगी व्यापाऱ्याला विकायला लागते, परंतु नाईलाज असते, म्हणून शासनानं मदत केली पाहिजे. आमची अशी मागणी आहे, एकरी 50,000 रुपये एकर तात्काळ त्यांच्या खात्यात जमा केले पाहिजे, तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. येणाऱ्या दिवाळी आहे, मोठे सण येत आहे, सण शेतकऱ्याच्या अंधारात जाऊ नये म्हणून शेतकऱ्याच्या एक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी त्यांना 50,000 रुपये एकर तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले पाहिजे व कर्जमाफी देतो देतो सरकार म्हणत आहे, पण आजपर्यंत दिले नाही. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, परंतु निव्वळ गाजर दाखवत आहे. तर हे कर्जमाफीसुद्धा, सरसकट कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांना तात्काळ केली पाहिजे, अशी आज या काँग्रेसतर्फे मी संजय खाडे, प्रदेश सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यामार्फत एक मागणी करतो. आम्ही आत्ताच माननीय मुख्यमंत्री, माननीय उप अधिकारी तसेच जिल्हाधिकारी, माननीय आमच्या नेत्या प्रतिभाताई धानोरकर यांना सुद्धा आम्ही निवेदन पाठवलं. त्यासुद्धा या केंद्र व राज्य सरकारला पत्र देतील व त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठं काम चालू आहे व त्यांना वारंवार आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे. व काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, शेतकरी मजुराच्या पाठीशी आहे, महिलांच्या पाठीशी आहे व सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आहे. भविष्यात जर ह्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी मी सांगू इच्छितो.